माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी न तिला मळू नका हो कोणी. माझी गोधडी झाली जुनी न तिला मळू नका हो कोणी, तिला मळू नका हो कोणी. ती धुतली हरिचंद्राजानी, ती धुतली हरिचंद्राजानी, तारामती रोहिदासानी, तारामती रोहिदासानी. माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी न तिला मळू नका हो कोणी. माझी गोधडी झाली जुनी हो तिला मळू नका हो कोणी. ती धुतली श्री पराजानी, ती धुतली श्री पराजानी, चांगुने चिलया बाळानी, चांगुने चिलया बाळानी. माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी तिला मळू नका हो कोणी. माझी गोधडी झाली जुनी न तिला मळू नका हो कोणी, तिला मळू नका हो कोणी. ती धुतली तुकड्या दासानी, ती धुतली तुकड्या दासानी, संत सज्जन चरण दासानी, संत सज्जन चरण दासानी. त्याने ठेविली घडी घालोनी, त्याने ठेविली घडी घालोनी, तिला मळवू नका हो कोणी. त्याने ठेविली घडी घालूनी, तिला मळवू नका हो कोणी, तिला मळवू नका हो कोणी. माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी न तिला मळू नका हो कोणी. माझी गोधडी झाली हो जुनी, माझी गोधडी झाली हो जुनी, माझी गोधडी झाली जुनी हो तिला मळू नका हो कोणी. माझी गोधडी झाली जुनी हो तिला मळू नका हो कोणी.
छत्रपती शिवमाता.